चल बाई, बरं झालं बाई बेडशीट बदलली. दोन तीन दिवसापासून तेच नवीन नवीन बेडशीट पाहायला चांगल्या वाटतात पण झोपायला नाही चांगल्या वाटत बाई. रखरख रखरख लागतात त्या. हेच चांगली आहे आपली कॉटनची, मस्त सॉफ्ट वाटते झोपायला. ओय बाई, पाच वाजले, बापरे. चल बाई जाते खाली, झाडून काढते, चहा ठेवते. पहिले माझी रूमच झाडून घेते, म्हणजे वर याचं काम नाही मग मला. रश्मी, आ ताई काय म्हणता? आली मी खाली. अरे ताई <laughs> या ना. आ, काय करत होती ग? अंग टाकलं होतं का? नाही हो ताई, अंग नाही टाकलं. <laughs> ते बेडशीट बदलल्या, उशीच्या फळ्या बदलल्या. <laughs> अं, काही नाही, बसा ना, या ना. अं, <laughs> हो हा, मी खरं बसायला नाही, तुला thank you म्हणायला आले रश्मी. कशासाठी? मी काय केलं बापा असं मलाही माहिती नाही. तुम्ही लागे माझ्या रूम मध्ये आल्या मला thank you म्हणायला, असं काय केलं मी? <laughs> रश्मी खरंच thank you खूप केली का. दोन तीन दिवस झाले, दोन तीन नाही आठ दहा दिवस झाले तू दगदग करून राहिली दिवाळीपासून. हा माहेरी पण गेली नाही, दोन दिवसासाठी उभ्या उभ्या गेली. आ <laughs> घरी पण चालू चालूच आहेस. आ सगळा कार्यक्रम खरंच रश्मी खूप मॅनेज केला ग तू, thank you. हा आणि सगळं हसत खेळत केलं, अगदी माझ्या लहान्या बहिणीसारखं. आ <laughs> खरंच मनापासून thank you तुला. काय ताई, तुला thank you म्हणायला लागते का? माझं काम नाही आहे का काही? अगं तसं नाही का, तुझं काम आहेच मग, <laughs> काकू आहे ना तू. आ <laughs> पण तरी पण खरंच ग रश्मी खूप दगदग झाली तुला आहे ना. हे बघ आता दोन तीन दिवस ना चांगला आराम कर तू, काहीच नको करू घरातलं. हा आई करते, मम्मी करतात काही, आणि मी आहेच <laughs> मी पण करते. तू आता आराम कर, दोन तीन दिवस झाले खूप दगदग झाले ग तुला. काय ताई, मला तसं वाटलं जसं की मी खरंच खूप काहीतरी मोठं काही केलं काय. काही नाही रे, thank you काही. चला खाली चहा पिऊ मस्त. <laughs> तसं नाही का, पण खरंच मी आईला मम्मीला पण thank you म्हणून आली. मम्मीने पण किती केलं आ? <laughs> म्हणजे सगळ्या घरातल्यांनी एवढा उत्साहाने हा एवढा छान माझ्या जीवनातला एवढा आनंदाचा सोहळा अगदी आनंदात पार पडला. मग मला एवढं काम नाही का माझं की सर्वांच्या रूम मध्ये जाऊन मी thank you म्हणायला नाही पाहिजे का? आ? <laughs> मी पप्पांना पण म्हटलं thank you, मम्मीला पण म्हटलं thank you, आणि आता तुझ्या पण रूम मध्ये आली, म्हटलं नाही रश्मीला आता पहिले म्हणायला पाहिजे. <laughs> सर्वात जास्त तूच याच्यात इंटरेस्ट घेतला आणि तूच हा सगळा कार्यक्रम करून घेतला खरं तर, रवीनी आणि तू. <laughs> हा रवीला पण सांगशील हा? काय ताई तुम्ही पण काही आम्ही करून घेतला म्हणजे आमचं काहीच नाही आहे का? हा काही नाही रा, कार्यक्रम हा सगळ्या मिळूनच होत असते चांगला. घरातल्यांनी सगळ्यांनी इंटरेस्ट घेतला, सगळ्यांनी हातभार लावला तरच कार्यक्रम चांगला होत असते. हा? <laughs> काही ना, कार्यक्रम का फक्त तुमचाच होता का? तुमचाच होता का एकट्याचा आनंद? आमचा नव्हता काय? हा आम्ही पण काका काकू आजी आबाजी होणारच आहो ना, म्हणून केलं असं समजा. <laughs> अं, ते तर आहेच मग. <laughs> पण खरंच काही म्हणतो, मला thank you म्हटल्याशिवाय करमणारच नाही. कारण रश्मी सगळं भरभरून दिलं का देवाने मला एका दमाने, <laughs> एका दमाने सगळं असं भरूनच आलं. त्याच्याने मला काय माहिती काय वाटू राहिलं आता. असं वाटते सगळ्यांना thank you म्हणावं एवढ्या छान आनंदासाठी, एवढ्या छान माझ्या जीवनातल्या एवढ्या उत्साहासाठी.
हा बरोबर आहे ना. हा बरं मी काय म्हणतो किसना म्हटलं हे बाय आता आलं जसं सारं जातं आपल्या घराचं काम जसं पुरं झालं ना आता. हा आणि आता घर वय बाबू ते जेवढं करतो म्हणलं तेवढं कमी पडते. हा तर म्हणलं हे बाय अं, पूजा पाती करून घेऊ आता. तू आहेस इकडे, हा सुनबाई आहे इकडे, तर म्हणलं कशी अं, तुमच्या हातून पूजा होते मग जशी. हा हे बाय पाच सहा जण बोलावू आपले अन करून टाकू म्हणलं पूजा. हा नाही रे दादा पूजा करतो म्हणतो तर चांगली कर मग पाच सहा जण काही बोलता काय. अन जरा आपले जवळजवळचे सोयरे बोलावू गावातले आपले. हा करू ना चांगले करू ना कार्यक्रम. अं, करतो का मग? चालते ना मग, चालते मग. दोन दिवसात सुट्टी आहे माझी अजून, मग करू मग. नाही रे दोन दिवसात होते का का अं, सुट्टी वाढून भेटणार नाही का तुले? अं, पाहतो ना मी अं, अं, पाहतो मग फोन करून. हं, बरं मग करतो कार्यक्रम तर पाय मग मला पण नाही तसं मग कसं जसं चांगला करू. आता आपल्या घरी काही कार्यक्रम झाला आहे हा गावातल्या लोकांना जरा जीव खाऊ घातल्या जाते पण सोयरे जसे जवळजवळचे हा आपली बहिणी लगे आता ताल्या सासरचे मा सासरचे काही लोक बोलाव म्हणलं घर दिसते. अं, हो हं, चालते. नाही म्या खर्चासाठी म्हणलं खरं तर. अन आता म्हणलं न, तू आहेस तर होऊन जाते जशी पूजा. मग लय मोठा वाढू नको कार्यक्रम कसं मग अं, लवकर झालाही पाहिजे जसं नाही मग तू चालला जाशील तर मग मजा नाही त्यात. असं मा म्हणणं आहे फक्त. जसं मा म्हणणं आहे कसं तू आज एकटा झाला की चांगलं राहते. तुला सुट्ट्या आहेत का? मी काढतो ना सुट्टी, तू नको टेन्शन घेऊ. फक्त कार्यक्रम करू तर चांगलाच करू मग. नाही बाबा नाही म्हटलं कसं मग लोकांना बोला आता ते जीव घातल्या जाते. तसं आपल्या घरी कोणताच कार्यक्रम झाला नाही. हा अं, करू म्हटलं.
अं, पहा ना बा ते तुम्ही दोघं भाऊ हिशोबानं करा तुमचं का आहे तर. अं, लय काही उलायत जाऊ नको किसना, तसा बी काही थोडा खर्च नाही लागला घराले. आ आताच लय काही उलायत जाऊ नको. आ लय दी पुढे टाइम हाय. आ कार्यक्रम होतातच, होत नाही तसं नाही, घातल्या जातात लोक जीव. जसं मा असं म्हण आहे, फक्त मा म्हणणं आहे जसं खर्च झाला आता घराचा. अं, कार्यक्रम म्हणला पुत बाबू वीस पंचवीस हजार आले माग नाही.
ओ बाबा काही टेन्शन नाही तेवढं वीस पंचवीस हजाराचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, पैशाचं टेन्शन नका घेऊ. अं, बरं मी फोन लावतो म्हणजे कसं माझ्या सुट्टीचं कन्फर्म झालं की मग बरं राहते. अं, म्हणूनच पाय दोन मग दिवसाची चारच दिवसाची काढत असेल. अं, पाहतो ना ते का आपलं घरचं काम आहे का दादा? पाहतो थांब फोन लावला.
त्याले सुट्टी भेटली की कर मुरली, हा नाही तर राहू दे, पुढे करता येते. हा तो आला की जसा.
हो ना बाबा म्हणून त्याला म्हटलं तू ह्या इकडे तर करू. अन तो चालला गेला तर मग राहू देऊ मग असंच मग पुढे करू पाहू मग आता. अं, okay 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 thank you thank you sir thank you.
Oh my बाई का हो? तुम्ही पूजेचं मचून राहिले का लागे? मग मला काय सांगता की नाही वा घरात काही मला करून सवरून ठेवा लागत नाही साजरं. मग जसं आता मामाजे अं, कोणी पाहुणे रावणे येतात तर का फक्त तिकडलं नाही नाहीच घर पाहतात का? जुनं घर हे इकडे पाहत नाहीत का? किती म्हणलं तरी किती पसारा राहते आपल्या त्या पोंग्याच्या धंद्याच्या न लस होते ना निरा ती पोंग्याचे पाचकं पुचकं इकडे तिकडे. हा तेलाचंही सारं राहते.
मग काय ते पाहुणे येतात म्हणून ते बंद करतो का तू? आपली रोजी रोटी पहिले. पाहुणा काय एक दिवशी न चालला जाईल, त्याच्या शान शोकसाठी तू आपला कामधंदा बंद करतो काय?
अहो आता तसं नाही म्हणून राहिली ना मी, पण तरी बी तुम्हाला नाही कळत, बाईच्या जातीला काय एक नाही लाख कामं असतात. तुम्हाला काय कळते, तुम्हाला वरवर तर दिसते, लय असतात बिकट कामं. अन काय ठरलं मग पूजेचं तुमचं जसं मग मला सांग ना, मग मला तयारी बी करावं लागते. हा बामन गिमन सांगला का? आणि म्हणले हे बा तुम्ही दोन लोक कमी जीव घातले तर काही मला फरक नाही पडणार, पण वास्तूची पूजा साजरी मांडल्या गेली पाहिजे ना, साजरी पूजापाती साजरी झाली पाहिजे जशी.
<laughs> हा वहिनी हो हो पूजाही चांगली करू पंगतही चांगली देऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही. का रे काय झालं तो सुट्टीचं? हो दादा कन्फर्म आहे मग सुट्टी होते.
अन बरं झालं मग, मग आता करा तयारी. जसं दोघं जण हजर असले की बरं राहते पूजापातीत म्हण का कार्यक्रमात म्हण. आणि तू चालला गेला असता तर काही मजा नव्हती त्यात. अं, बरं झालं मग, करा मग करा.
वहिनी मग ते काय कुठचा ब्राह्मण काय ते तुम्हाला माहित असेल तर द्या सांगून कोणी काय कसं काय त्याला म्हणा तिथे कितीचं टेन्शन न घेऊ म्हणा तू, तिथं आम्ही सांगतो म्हणा तुले, आम्हा आमच्या हिशोबानं त्या दिवशी पूजा कर म्हणा. हा <laughs> अरे लेका ती पंडित सांगीन ना, तूच सांगतो का त्याले, मग त्याचं काय काम राहिलं भटजीचं? हा <laughs> अरे दादा त्या लोकांची नादी लागशील तर ते तर आपल्याला महिनाभर टाकून ठेवतील. हा शुभ दिवस आहे तो शुभ दिवस आहे, आपण जो करून तो शुभ दिवस. हा माणसाचं मन चांगलं पाहिजे, सारे दिवस चांगले चांगले आहेत. अं, बरं म्हटलं बा वहिनी, अं, तुम्ही काय करा या गुरुवारची तीर्थ काढा, म्हणजे त्याला म्हणा गुरुवारची पूजा कर म्हणा, कसं दिवस बी साजरा राहते, काही दिवस पाहायची गरज नाही काही नाही. हा मार्गशीर्ष महिना चालू आहे, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवार पाहायला काहीच विषय नाही. हा चांगला दिवस आहे म्हणा, तुम्ही फक्त या आणि पूजा करा आणि फक्त सामान लिहून आणजा त्याच्याजवळून, हा काय काय पाहिजे काय काय नाही ते जसं मग अं, सामान आणून दिलं, महाराज पूजा करत बसते, आपल्या पंक्तीचं आपण पाहू.
<laughs> नाही कृष्णा भाऊ ते सामान आणतात त्याच्याच संग, अन ते सामानाचं काही टेन्शन नाही आपल्याला, आणतात ते नेतात ते, आपल्याला फक्त पैसेच द्यायला लागतात. आता अं, ते आपल्या गावात एखाद्या घरी झाली पूजा, तुम्ही नाव ऐकत त्याले तिकडल्या वाड्यातले आहेत ते, तर त्यांच्या घरी तसंच केलं बाई, म्हणून म्हणून राहिली.
मग तर फारच चांगलं, ते म्हणा तुम्हीच आणा आणि तुम्हीच घेऊन जा, नाहीतरी घेऊनच जातात ते. त्याच्यापेक्षा बा असं करा मग फारच सुद्धा. आणि ते किती घेतात बा दक्षिणा गिक्षिणा पैसे गिशे बरोबर विचारून घ्या.
हो मग शांताबाईला घेऊन जाईन ना मी. हा ते बाई कशा चांगल्या बोलतात तर विचारपूस होते सगळं ठरवून मग सांगतो मी तुम्हाला.
होय लय उलायत जाऊ नको, आपल्याला काही लय मोठं हे नाही करायचं हा, नाही तर बस ते सांगतील तसंच करशील, नाही तर कमीत कमी सांगा म्हणा आणि कमीत कमी खर्चाची पूजा करा म्हणा. दोन पात्र शिल्लक पडले तर चांगलं आहे, अन्नदान होते. पूजात काय मनात भाव पाहिजे, देव तसाच पावते.
<laughs> दोघाही भाऊ सारखेच झाले तुम्ही. तसं नाही, पूजा चांगली झाली पाहिजे म्हणलं कृष्णा भाऊ, सांगा तुमच्या भावाले, असेच करतात हे हमेशा. आता घराचा वास्तू आहे म्हणलं, अं, पूजा पाती कशी साजरी धमाधमा झाली पाहिजे, नाही या घरात राहायला जायला लागते तर कसं सारं मनासारखं झालं पाहिजे.
बरं करा तुमच्या मनासारखं, पण ते विचारून या मग जा जा मग शांता वहिनीला घेऊन जा जा आणि विचारून जा त्या भटजीले काय आहे तर. फक्त दिवस गुरुवार सांगा, ते आम्हाला तिथ नाही काढायचे म्हणा, आम्हाला जितके दिवस सुट्टी आहे तितक्या दिवसात आम्हाला आठवायचा आहे म्हणा हा कार्यक्रम, असंच सांगून द्या गोष्ट. आम्हाला गुरुवारी पूजा करायची आहे म्हणा, तुम्ही या मग पूजा करा. हा बाकीचं पाहतो मग मी कसं काय. भाऊ चालू मग किती लोक होतात काय होतात सांग त्या हिशोबानं मग कसं सामान गिमान आणणं हे ते आचार्य सांगून देऊ नाही, दोन बाया आचार्याच्या टेन्शन नाही.
नाही नाही किसना भाऊ, आपल्या इटातल्या समजा बाया पोळ्या करायला येतात, काही पोळ्या नाही सांगा लागत बायाले. हो हो फालतू ते चारशे सहाशे रुपये घेतील तर कमी घेतात का नाही, हजार घेतात की किती घेतात तर राहू द्या. हो येटातल्या बाया येतात ना पोळ्या करायला, भाजी गावातल्या लय माणसं करतात आपल्या गावातली भाजी, अं, कोणताही कार्यक्रम असो भाजी माणसंच करतात. चालते ना, आचार्याचा पैसा वाचते ना तेवढाच. काय दूर जायला लागते, तुमच्या भाऊ तर साजरा भाजी करतात, लोकांच्या घरी जातात भाजी करायला, आपल्या घरची काय करू नाही का हो तुम्हाला? हा तुम्हीच करा भाजी साजरी आणि बाया आणि तुम्ही पोळ्या करायले, आणि वरण भाताचं काय कुकर तर कोणी लावते. आचार्य गिचार्य नाही सांगा लागत म्हणलं भाऊ, तुमचा भाऊच आहे आचारी, करते साजरी भाजी.
<laughs> अरे भाऊ करशील का मग? वा वा काय घोर आहे, करतो ना मी. बरं चाल बरं मग ते ओ बरं वहिनी ते या तुम्ही ते वहिनीच्या घरून ते शांता वहिनीला विचारा आणि ते हे बा आणि ते हे कर जा, ते पाहुणे येतात तर ते काही साड्या गिड्या घेऊन ये जा, आणि लागे त्यातून नाही तर किराण्याचं काय आहे काय नाही ते सगळं लिहून द्या, मी का घेऊन येतो ते सगळं. अजून तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते समजा मला लिहून द्या फक्त चिठ्ठीवर, मी घेऊन येतो. हा हम्म, चालते भाऊ, सांग बरं मला किती लोक होतील तर.
<laughs> हे लावलंय का तुया लागे?
हा हो अं, भाऊ म्हणे मग तू जा पहिले पूजा करून घेऊ, तेव्हा म्हटलं मग जरासं डेकोरेशन पाहिजे, जरा चांगलं वाटते. घे फुगे लावले जरसे हार लावले, या तोरण तर पाहायचंच ना.
हो हो मले म्हणे तो म्हणे किसना आहे इकडे, बाई आहे इकडे, तर म्हणे अं, करून घेऊ म्हणे. <laughs> अशी गेली का?
अं, ये ना कार्यक्रमापुरती येईल ना, एका दिवसापुरतं म्हणून ये म्हणून पाहुण्याला म्हणतो मी फोन करतो ना, जवळ जवळचे बाकी काय जास्त, पण आता अं, बहीण तर पाहिजेच ना, बहीणांचं बहीण नाही लागणार का? <laughs> मी लावतो ना पाहुण्याला फोन.
असं का लाव लावले पण लेका पाहुण्याच्या जीवार येईन म्हणीन आता आलो न लगे आताच्या आता लगे बोलावलंय. <laughs> व पेट्रोलचे पैसे जातात ना, अन दगदग आणि ते पाहुण्याची ड्युटी पडते ते न्यार.
अं, हो होते ते जरसं अं, पाहतो ना म्हणून पाहतो आपण काय म्हणेल काय, आले तर आले, नाही आले तर मग लेक इलाज नाही मग त्याला आपला.
म्हणलं किसना भाऊ.
हा वहिनी काय म्हणता?
म्हणलं माझ्या देराणीला आणा लागत होतं. हा आता बरोबर आहे, झाला ना म्हणा पण त्याचा कार्यक्रम. हा ये ना म्हणा, मला करू सुरू लागायले होते, तिला कोयती, हा तिला कोयते ना नय नय काही काही तर ये ना म्हणा, नाही तर हा म्हणा ना फोन लावा म्हणा, म्हणा बाईनं बोलावलं वहिनीनं बोलावलं असं म्हणा ना.
हो हो वहिनी आज चाललो ना मी, आणतो ना त्याले. हो हो मग काय तर घरचा कार्यक्रम होता ते काय करते ते आणतो ना तिले.
हा तेच म्हणलं जसं नाही हे बाबा तिचं तुझी राहिलं असेल काही आता कसं हम्म, ते ते मोठी बहीण गेली नाही गेली तर त्याचा काय मेळ आहे काय नाही ते पाहूनच म्हणजे बापा. हम्म, नाही तसं कसं म्हणलं तर कसं असली तर कसं अं, फरक पडते काही करू सुरू लागायसाठी नाही, पण तरी बी जसं अं, चांगलं वाटते. अं, म्हणलं मामाजी अं, सतुबाई येऊन राहिल्या.
अरे लेख, फोन केलता का मग सतुले? येतो म्हणे का मग? मग म्हणा लागत होत ना सुनबाई, अं, पाहुण्याला घेऊन ये म्हणून संग, नाही तर मग पाहुण्याचा घोर होते ना. आ पाहुण्याला घेऊन ये म्हणा, मग एक दोन रोज राहीन मै लेक, लय दिवसाची आली नाही. हा अन तिले म- फोन करशील ना म्हणजो म्हणा बाबांनी सांगलं दोन एक दिवसाच्या मुक्कामासाठी जे म्हणून साजरी. हा नाही तर भल्ली येते निरा हरपय हरपय करत अन हरपय करतच जाते. हा पाहुण्याले घेऊन ये म्हणा संग, मग तिचा जीव जसा निष्काळजी राहते.
हो <laughs> पाहुणे ते दोघे जण येऊन राहिले मग काय तर अं, पाहुणे काय का आपण पाहुण्याला का म्हणसान नाही काय मग काय तर माहिती बाई पाहुण्याला तर पहिले म्हटलं <laughs> दोघे जण येतात आणि मग राहते ना आपण दोघे जण संग असले की मग काय गोरा नाही सतुबाईचं. बरं मी चालली मी चालली अं, एका बायाला सांगतो ना.
हो हो हो, सांग सांग.
वहिनी भाऊ कुठे गेला?
आता फाट्यावर गेले, त्या पोंगेवाल्याचे उधार होती ते आणायला गेले, <laughs> पैसे आणायले.
असं का बाबा, मग मी बी जातो, काही सामान रा- आणायचं राहिलाय. भाऊ काय आणते तर गेला मला सांगून नाही गेला. गाडी घेऊन गेलो असतो, त्याचं जाणं झालं असतं, ते पैसे घेतले असते त्या पोंगेवाल्याचे अन सामान आणलं असतं. हा लेक काय सायकल घेऊन गेला असेल आता, त्याच्यावर काय काय सामान आणते हा कसा करते फालतू चक्रा मारणं होतात ना, एका चक्रीत दोन्ही कामं झाली असती, उधारी आली असती तर सामानही आलं असतं.
हो लेख, त्याच्या ध्यानात नशीन आलं रे बापू. अं, त्याला वाटलं असेल नाही तर पहिले पैसे घेऊन या. आता लोकांचं कसं राहते बाबू, उदार म्हणलं की नाही अं, देणारे देतात देतच नाहीत, नाही तर असं होते ना, म्हणून हा मागायला गेला असेल नाही तर पहिले. अरे बा लय भारी लोक आहेत, त्यातल्या त्यात आपल्या गावातले म्हणलं म्हणजे बेकारच का. आपल्या गावातल्या ज्योतिरामच्या पोराचंच दुकान आहे ना राम्याचं, त्याच्याच दुकानात हा पोंगे ठेवत असते. असंच असते उदार, या महिन्याचे पैसे त्या महिन्याले, म्हणून गेला असेल तो उदारी मागायले. त्याला वाटलं असेल कार्यक्रम आहे घरी, पैसा पाहिजे. अन जाऊ दे नाही तर येऊ दे त्याले. अन संध्याकाळचा जाजो नाही तर मग सामान आणायले. काय सौदा आणतं का?
हो ना, हे सौदा सांगितलं तर ना वहिनी आता हे आता काय किती म्हणलं तरी पंचवीस पंधरा वीस लोक म्हणलं तरी स्वयंपाकाला तर लागतात ना सामान, तर तेच किराणा ते फाट्या भेटते म्हटलं चांगला घेऊन येतो.
हो हो लेक हो. ते भाज्या गिज्या करायचं हे पाय, अन आपल्या गावचा तो हा आहे की नाही, अन तो तुकारामचा भाऊ ना रे, काय नाव आहे त्याचं तर, हा तो दिलीप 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 साजरी भाजी करते लेका, मस्त भाज्या करते साजऱ्या. त्याले सांगजो म्हणा, मुरलीला आला की त्याले धान देजो. हा हे पोया मोया तरी बया बाया करतात, ह्या येटातल्या आपल्या बाया येतात करतात ह्या. हा अं, भाजी पण दिलीपले करायला लाव म्हणा, लो साजरी भाजी करते.
बरं मग भाऊले सांगा ना ते तुम्ही, मी कोण मी ओळखत नाही कोणाला कोण त्यातली पण काय तर. भाऊले सांगा ते तुम्ही, मी फोन लावतो भाऊले. मग भेटले असतील पैसे, नाही भेटले असतील काय ते माझून आहेत ना पैसे, मग सामान घेऊन येत आहे ते, मग उदार येतातच म्हणा. काम कसं पटपट झालं पाहिजे, नाही तर त्या दिवशी घोर होईल ना मग सरा दांगडून नाही झाला पाहिजे. पूजापाती कशी शांततेने झाली पाहिजे जशी.
हो पाय पाय बा ते का हाय तुमचं ते पा, दोघायच्या हिशोबा हिशोबानं करा समजा.